भाषेत बोलतोय आम्ही. एवढा वेळ चालू आहे आम्ही.
नाही नाही, त्यांना अडचण काय आहे? महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजाच्या घोषणा द्यायला तुम्ही अडवताय आम्हाला. तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता? तुम्ही पोलीस
कोणी अडवलंय?
थांब रे.
प्रशासनाला एकत्र एक दोन करून का सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलं?
सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
कुठले? मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणा घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोणा कोण म्हणलं गोष्टींची अडचण आहे?
बस, मी आवाज बोलतो, अर्थ बोलू नको, तू अर्थ बोलू नको.
काय गोष्ट कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना तू, आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
प्रेस चालू होती इथं. द्या.
मला घोषणाची अडचण आहे तुला. थांब दोन मिनिट, थांब दोन मिनिट, दोन मिनिट थांब जरा. घोषणा द्यायला अडचण काय? कुणाला अडचण आहे इथं? संविधानानं अधिकार दिलाय आम्हाला, तेच म्हणतो आम्ही शांततेत घोषणा देतोय. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय कोटी मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा लाख मराठा.
घोषणाची अडचण असेल तर सांगा हो, कोणाला हा अडचण असेल इथं? कोणाला? आम्ही कोणाला एक शब्द बोललो का? इथं पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
अहो तुमचे सहकारी, तुमचे हे त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा ना.
म्हणजे आम तुमच्यावर तक्रार कोणी केली त्याला विचारलं.
का आम्ही तक्रार कोणी केली त्याला विचारा ना तुम्ही.
तक्रार कोणी केली? घोषणा दिली, तक्रार कोणी केली?
सरळ सरळ दिसतं ना महाराजाबद्दल राग तुम्हाला आहे ते.
ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय का अशा लोकांना तुम्ही? सरळ विचार आहे ना, ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय?
तुम्ही विचारायला आला ना त्याच्यावर साहेब.
काय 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 जण तर पिऊन गावली की आता त्याला काय केलं तू?
आमच्यावर दबाव टाकायला दिलंय का पोलीस प्रोटेक्शन?
दारू पिऊन गावली काय काय जण, त्याचं काय झालं ना, ती सांगण्यावर विचारत आला तुम्ही.
चला साहेब, ठीक आहे, तुमची चुकी नाही, परंतु आमची विनंती आहे तुम्हाला, अशा लोकांना तुम्ही जावरा, तुम्ही प्रोटेक्शन देऊन आमच्यावरती ते लोक सोडू नका अशी.
असं दबाव आणू नका, दबावाला बळी पडणार आम्ही नाही.
तुम्ही काहीतरी एखादी प्रेस घेता, मी येऊ देऊ का गोष्ट? आमच्या माणसं नाही, आम्ही का पाकिस्तानात आलो? हे सार्वजनिक आहे ना. मग
घोषणा देताना प्रेस चालूच नव्हतं.
आमची माणसं नाहीत काही, आम्ही नाही देऊ शकत गोष्ट ना.
पुन्हा अडवलं
अडवलंय तुम्ही तुम्हाला, अडवलंय तुम्ही, द्या ना मग.
आता आतापर्यंत लय सण केलंय साहेब, सण लय केलंय.
आम्ही काय नाही म्हणतो का तुम्हाला? द्या ना तुम्ही घोषणा. स्वयं भरपूर केलंय, काय संबंध आहे?
प्रत्येक वेळेस समाजावर जर टार्गेट केलं जात ना,
काय नाही घोषणा द्यायला अडचण काय
अरे आम्ही आमच्या
शांत बसणार नाही आम्ही.
काय अडचण आहे
समाजाचं आमच्या
शांत बसा.
तुम्हाला? काय अडचण आहे
समाजाचं संरक्षण करतोय आम्ही,
संविधाना संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
तुम्हाला? काय अडचण आहे? हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
काय?
एवढा वेळ चालू आहे आम्ही.
नाही नाही, त्यांना अडचण काय? महाराजांबद्दल घोषणा द्यायला मराठा समाजाला घोषणा द्यायला तुम्ही लाड अडवताय आम्हाला. तुमचा अधिकार काय आहे आम्हाला अडवता? तुम्ही पोलीस
कोणी अडवलंय?
थांब रे.
प्रशासनाला एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही रेझोल्युशन घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही आम्ही आम्ही तुमच्या विरोधात घोषणा दिल्या का ती सांगा आम्हाला पहिल्यांदा. तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटील बद्दल घोषणा
महाराजाबद्दल एवढा राग कसं काय तुम्हाला?
ए जावा ना तुम्ही, बाद झालं.
दिल्या ते.
ए बाद झालं, बाद झालं.
तुझी काय आहे सांग ना, तुझी काय आहे?
तुझी सांग ना काय आहे ती.
दलाल आहे तू, दलाल, मोठा दलाल आहे तू,
अरे तुझी काय आहे सांग. अरे तू
ओ हाके
दलाल
कोण आहेस?
हाके ओ
लागला.
काय आम्ही तुमच्या प्रेसला आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठली?
झालं, सोडून द्या तुम्ही. तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणा जरा गोडसा घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोणा कोण म्हणलं घोषणांची अडचण आहे?
बस मी आवाज बोलतो, अर्धर बोल नको तू, अर्धर बोल नको.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना तू, आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
प्रेस चालू होती इथं. द्या
घोषणाची अडचण आहे तुला?
नाव दिलं नाही जरांगे पाटलाच्या महाराजांना नाव दिलं.
घोषणाची अडचण आहे काय? घोषणाची अडचण आहे?
द्या की अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
अरे एवढं काय मराठ्यांचा, एवढा कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढा मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा.
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. मराठा समाजाचा अपमान कधी केला नाही.
का आमच्याकडे माणसं नाहीत? आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे माणसं आहेत होय?
अरे बाबा, आहे ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
हा
थोडं किती माणसं आहे, कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय? का आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय? का मग येतील ना. तू घेऊन आला म्हणजे शाळा आला काय?
घेऊन आलो माहिती का तुला बघून आलोय घेऊन तुला काय बघून घेऊन आलोय का?
चल चल रे चल.
होय रे?
ए काय बघतो, चल.
हा, तुझी प्रेस तुझी प्रेस सांगायला लागला, इथं इथं सांगतो तुझी प्रेस.
लागला सांगाय. तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे काय आम्हाला जात नाही.
मला हात लावू दे की सांगतो काय. बापाची जागीरदार आहे.
तुझ्या हे तुझ्या बापाची का मग?
हा तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला, तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
त्यामुळे कोण परत मागणं गोष्ट देणार, मागणं काय देणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.